दिवस होता नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, वेळ रात्री नऊ वाजून छत्तीस मिनिटं. कुर्ल्यातील सदैव गर्दीच्या त्याच रस्त्यावरून निघाली होती तीनशे बत्तीस क्रमांकाची बस. नेहमीचीच गर्दी, नेहमीचीच घाई, काही कामावरून परतणारे तर काही नाईट ड्युटीसाठी निघालेले प्रवासी. मात्र इतक्यात या सगळ्यांवरती काळाचा घाला पडला. एकाएकी सात जणांचा मृत्यू झाला, चाळीसहून अधिक जण जखमी झाले, बाईकचा, कारचा चुराडा झाला. अवघ्या तीन ते पाच मिनिटात घडलेल्या या घटनेने अनेक कुटुंब, अनेक घरं उद्ध्वस्त झाली. केवळ मृतांची किंवा जखमींचीच नाही तर ज्या बस चालकाच्या हातून हा अपघात घडला त्याच्या कुटुंबाला सुद्धा आता सोशल मीडियावरती टीकेला सामोरं जावं लागतंय. त्यांनीही आता समोर येऊन आपल्या माणसाची बाजू सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न केलाय. या दोन्ही बाजू नेमक्या काय आहेत, कुर्ल्यातील बस अपघाताची ए टू झेड स्टोरी काय आहे, याविषयीची माहिती आम्ही आपल्यासाठी सविस्तर स्वरूपात घेऊन आलोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. मुंबईतील कुर्ला पश्चिम येथे नऊ डिसेंबरच्या रात्री बेस्ट बसचा मोठा अपघात घडला होता. पोलिसांच्या माहितीनुसार ज्या वेळेस हा अपघात घडला तेव्हा बसमध्ये साधारण पन्नास प्रवासी होते. आत्ता समोर येत असणाऱ्या आकडेवारीनुसार या बस अपघातामध्ये तब्बल सात जणांचा मृत्यू झालाय तर चाळीसहून अधिक जण हे गंभीर जखमी झालेले आहेत. मुंबईतील अनेक रुग्णालयांमध्ये या सगळ्या जखमींवर सध्या उपचारही सुरू आहेत. या बेस्ट बसच्या अपघाताचं जे C C T V footage सध्या समोर आलंय त्यातून काही गोष्टी या ठळकपणे समोर येत आहेत. आपण बघू शकता, जेव्हा सी सी टी व्ही फुटेजमध्ये ही बस भरधाव वेगाने येते त्यावेळेलाच ती आजूबाजूला असलेल्या अनेक बाईक, अनेक स्कूटी व पादचाऱ्यांना धडकताना दिसून येते. अनियंत्रित असलेल्या बस चालकाचा बसवरील ताबा सुटलाय हे साधारण आपल्याला बसच्या वेगावरून सुद्धा लक्षात येऊ शकतं. भरधाव आणि अनियंत्रित असलेली ही बस अनेकांना उडवत रस्त्यात येणाऱ्या कार, बाईक यांना धडकत पुढे जाते आणि नंतर एका भिंतीला जाऊन आदळते. भिंतीला जशी ही बस आदळते तसंच बाजूचा सगळा जमाव जो आहे तो बसच्या दिशेने धाव घेतो आणि बसमधून चालकाला बाहेर खेचून काढतो. हा बस चालक म्हणजे संजय मोरे. जेव्हा लोकांनी या बस चालकाला बसमधून खेचून बाहेर काढलं त्या क्षणी त्यांनी त्याला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. सुदैवाने त्यावेळेस तिथे पोलीस पोहोचले आणि पोलिसांनी सगळ्यात आधी संजय मोरेची लोकांच्या तावडीतून सुटका केली. आता समोर येणाऱ्या माहितीनुसार काल रात्री म्हणजेच नऊ डिसेंबरच्या रात्री उशिरा संजय मोरे या बस चालकावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. दुसरीकडे जेव्हा पोलिसांनी संजय मोरेची सुटका केली तेव्हा भानावर आलेल्या स्थानिकांनी वेळेचं प्रसंगावधान राखून सगळ्या जखमींना बसमधून हळूहळू बाहेर काढण्यास सुरुवात केली आणि कुर्ल्यातील भाभा हॉस्पिटल असेल किंवा आजूबाजूची अनेक खाजगी रुग्णालय असतील तिथे या सगळ्या जखमींना घेऊन जाण्यास सुरुवात झाली. सुरुवातीला मृतांचा आकडा समोर आला नव्हता, मात्र उपचारादरम्यान अनेकांचा मृत्यू झाला. आतापर्यंतची जी आकडेवारी समोर आली आहे त्यानुसार कुर्ल्यातील या बस अपघातामध्ये तब्बल सात जणांनी आपला जीव गमावलेला आहे. यामध्ये अवघ्या अठरा ते एकोणीस वर्षांच्या दोन तरुणांचा सुद्धा समावेश आहे. दरम्यान बस चालक संजय मोरेचा बसवरील ताबा सुटला कसा याच्या सुद्धा काही थिअरी सोशल मीडियावर तसंच माध्यमांमधून समोर येणाऱ्या वृत्तांमध्ये चर्चेत आहेत. या थिअरीज काय ते सुद्धा आपण पाहूया. बसचा अपघात घडल्यानंतर साहजिकच बस चालक संजय मोरे यांच्यावरती टीकेची झोड उठली होती. मात्र सुरुवातीला अशा चर्चाही रंगल्या होत्या की संजय मोरे हे मद्यधुंद अवस्थेमध्ये बस चालवत होते आणि त्याच नशेत असल्यामुळे त्यांचा बसवरील ताबा सुटला आणि हा अपघात घडला. मात्र एबीपी माझा या वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार संजय मोरे यांची जेव्हा वैद्यकीय चाचणी झाली तेव्हा त्यामध्ये त्यांनी मद्यपान केलेलं नव्हतं असं समोर आलं असंही सध्या समजतंय. याबाबतची वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून माहिती येणं अद्यापही बाकी आहे. मात्र माध्यमांच्या वृत्तानुसार संजय मोरे यांनी बस चालवताना कुठल्याही प्रकारची नशा केली नव्हती असं सध्या समोर आलेलं आहे. दुसरीकडे शिवसेनेचे आमदार दिलीप लांडे हे सुद्धा घटनास्थळी जेव्हा दाखल झाले त्यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधला होता. त्यांनी अशी एक शक्यता वर्तवली की अनावधानाने संजय मोरे जेव्हा बस चालवत होते तेव्हा ब्रेकच्या ऐवजी एक्सिलेटरवर त्यांचा पाय पडला आणि त्यामुळे त्यांचा बसवरील ताबा सुटला आणि मग पुढचा सगळा अपघात घडला. आणखीन एक गोष्ट जी सोशल मीडिया ते माध्यमांमधील वृत्तांमध्ये चर्चेत आहे ती म्हणजे संजय मोरे यांना बस चालवण्याचा पुरेसा अनुभव होता का? समोर आलेल्या माहितीनुसार संजय मोरे हे कोरोना काळामध्ये बेस्टमध्ये कंत्राटी स्वरूपामध्ये कामावरती रुजू झाले होते. दरम्यान त्यांना यापूर्वी टेम्पो बस जी असते ती चालवण्याचा अनुभव होता. मागील अनेक वर्ष ती त्याच पद्धतीची बस चालवत होते. मात्र आता त्या बसची सर्व्हिस बंद झाल्यानंतर त्यांना पहिल्यांदाच इलेक्ट्रिक बस हाताळायला दिली होती. अर्थातच या दोन्हीची जी सिस्टीम आहे ती वेगवेगळी होती, त्यावरती पुरेसं प्रभुत्व हे संजय मोरे यांना आलं नव्हतं आणि अशातच ही इलेक्ट्रिक बस त्यांना चालवायला दिल्यामुळे बरं त्याचाही पूर्ण प्रशिक्षण कालावधी हे केवळ काहीच दिवसांचा ठेवून त्यांना ही बस चालवायला दिल्यामुळे हा अपघात घडला असावा अशीही शक्यता वर्तवण्यात येते. याबरोबरीने साहजिकच बसमध्ये काही तांत्रिक बिघाड होता का या शक्यतेचा सुद्धा अभ्यास चालू आहे. दरम्यान या सगळ्या शक्यतांमध्ये संजय मोरे हे लोकांच्या किंबहुना अनेक मृतांच्या, जखमींच्या कुटुंबांच्या रडारवर आहेत आणि याचवरती संजय मोरे यांच्या कुटुंबाने आता समोर येऊन एबीपी माझाशी जेव्हा संवाद साधला त्यामध्ये त्यांची बाजू सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केलाय. संजय मोरे यांच्या मुलाने काय म्हटलंय ते सर्वात आधी आपण पाहूया. संजय मोरेंच्या मुलाने सांगितलं की माझे वडील नशा वगैरे काहीही करत नाहीत, त्याबाबत सगळ्या खोट्या बातम्या चालवण्यात येत आहेत. माझे वडील संजय मोरे यांना कुठलंच व्यसन नाही, त्यांचं लायसन्स हे एकोणीसशे एकोणनव्वदचं आहे. सोशल मीडियावर हेही चालवलं जाते की एक डिसेंबरपासून ते गाडी चालवत आहेत, पण लॉकडाऊनच्या म्हणजेच मागच्या वर्षापासून माझे वडील बेस्टमध्ये कंत्राटी पद्धतीने काम करतात. जो अपघात झाला तो घडवण्याचा किंवा कुणालाही इजा पोहोचवण्याचा त्यांचा साहजिकच हेतू नव्हता. बसमध्ये तांत्रिक बिघाड असणार आणि त्यामुळेच हा अपघात झाला हे माझं ठाम मत आहे. इलेक्ट्रिक बस ते दहा ते बारा दिवसांपासून चालवत आहेत, पण त्याआधी ते टेम्पो ट्रॅव्हलर चालवत होते. माझ्या वडिलांनी पूर्ण प्रशिक्षण घेऊन मगच ती बस त्यांच्या हाती देण्यात आली होती, असं संजय मोरे यांच्या मुलाने सांगितले. दरम्यान संजय मोरे यांच्या पत्नीने सुद्धा आपले पती निर्दोष आहेत असा दावा केलाय. नेमकं त्या काय म्हणाल्या ते सुद्धा आपण पाहूया. मी आणि माझे पती संजय मोरे हे खूप मेहनत करतो. माझे पती संजय मोरे हे रोज एक वाजता दुपारी तिथून निघतात, कधीही ते उशिरा जात नाहीत. माझे पती दारू पित नाहीत, कुणाला त्रास देत नाहीत, एरियामध्ये सुद्धा कधी मान वर करून कुणाशी बोलत नाहीत. तेवीस वर्ष आम्ही संसार केलाय, आजवर संजय मोरेंनी कधीही अपघात केलेला नाही. माझा नवरा निर्दोष आहे, तो सुटून येईल आणि तो सुटून यावा इतकीच माझी इच्छा आहे. जे काही घडलं ते चुकून झालंय, माझ्या नवऱ्याचा यामध्ये काहीच दोष नाही. गाडीचा ब्रेक फेल झाला असावा असं मला वाटतं. माझी आणि माझ्या कुटुंबाची हीच मागणी आहे की माझे पती सुखरूप घरी आले पाहिजेत, बाकी आमची काहीच मागणी नाही. जो अपघात घडला त्यात मला सगळा दोष हा गाडीचाच वाटतोय. एकीकडे हे सगळे आरोप प्रत्यारोप आणि सगळ्या घटना आता समोर येत असताना दुसरीकडे मृतांचा आकडा सुद्धा काही प्रमाणामध्ये वाढताना दिसतोय. या सगळ्या प्रकरणावरती प्रतिक्रिया देताना राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या कुटुंबियांना, त्यांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी पाच लाख रुपयांचं अनुदान देण्यात येईल असं आश्वासन दिलंय. तर जखमींचा उपचार हा मुंबई महापालिका व बेस्टच्या खर्चातून केला जाईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. याबाबत देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयातून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरती एक पोस्ट सुद्धा करण्यात आली होती. दुसरीकडे विरोधकांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरलेला आहे. बेस्ट प्रशासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहावं, या प्रकरणाची पुरेशी आणि सखोल चौकशी व्हावी. बेस्ट बसचा काही दोष होता का, चालकाचा दोष होता का, चालकाला प्रशिक्षण देण्यात आलं नव्हतं का, या सगळ्या मुद्द्यांकडे बारकाईने पाहिलं जावं, कारण यामध्ये सात जणांनी आपला जीव गमावलाय असा सूर आता विरोधकांनी सुद्धा उचलून धरलेला आहे. दरम्यान कुर्ला बस अपघात प्रकरणाचे सर्व अपडेट्स आम्ही आपल्याला वेळच्या वेळी देत राहू आणि त्यासाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Loksatta लाईव्ह.